चला नमस्कार. अरे अरे अरे, तीन साडेतीन तास बसून बागच नमस्कार. काय फुसका नमस्कार यायला लागलाय. नमस्कार कसा पाहिजे? जोरात पाहिजे ना? नक्की काय? नमस्कार. हा, असा दमदारपणे आवाज पाहिजे नाही ना? आपण काहीतरी चांगलं ऐकायला आलोय, बरोबर आहे ना? तर करायची काय सुरुवात? सुरुवात करत असताना विनंती करतो सगळ्यांना, शांत राहून ऐका. काय माझ्याकडून घ्या अगर नाही घ्या, तुम्हाला जर समजा इलाज नाही समजले पुन्हा विचारा, पुन्हा सांगेन. एखादी गोष्ट पटली नाही विचारा, माझं काम आहे मी पटवून देईन. आज नसलं तर परत कधीतरी येऊन पटवून देईन तुम्हाला. पण जे बोलतोय ते खरं आहे आणि तेच बोलत जाईल. कारण कसं आहे, माणसाचं आयुष्य कधी संपल काय होईल काय सांगू शकत नाही, बरोबर आहे का नाही? तरी सुद्धा काय मिळवायचं आपण कमी करत नाही, अपेक्षा आशा काय आपण काय सोडलेले नाही. देवानं जर एक गुंठा फक्त तुला वर घेऊन ये म्हटलं असतं तर माणसाने एका गुंठ्यासाठी काय केलं असतं कोणास ठाऊक. मुठभर सुद्धा घेऊन जाऊ शकत नाही, तरी किती मिळवायचं, मागं लागायचं, कुठं थांबायचं, काय करायचं काही माहित नाही आपल्याला, बरोबर आहे ना? सगळं कमवा, ठेवा, पाठीमागच्याशी भांडणं करायला ठेवून जावा सगळं, आम्ही काय नको म्हणत नाही. पण सगळ्यात महत्वाचं आहे कमवत असताना सगळ्या गोष्टी, आज धावपळीचं धकाधकीचं जीवन आहे, सगळं मान्य आहे, खायला पियाला व्यवस्थित मिळत नाही, ते मिळवण्याचा प्रयत्न करा पहिला. आणि सगळ्यात महत्वाची बाकीची प्रॉपर्टी कमवण्यापेक्षा आणि सांभाळण्यापेक्षा तुम्ही काय करा, ही प्रॉपर्टी आपल्या शरीराची प्रॉपर्टी आहे, ही सगळ्यात महत्वाची, ही सांभाळा. हे शेवटच्या क्षणापर्यंत ह्याला कुठल्या वेदना यातना कुठे चीरफाड होऊ नये, ह्याला कुठं औषधांची भर घालायला लागू नये, हा विचार करायला पाहिजे, बरोबर आहे ना? आणि त्यासाठी सगळे तयार आहे का तुम्ही? चला आजपासून आजार बिजार काय व्हायचं नाही, आम्ही आहे त्याला. ताई ऐकताय का पाठीमागमध्ये? ऐकताय ना सगळे? मी चहा सोडा म्हणतोय, तुम्ही चहा चहा पाणी काय प्यायचं नाही. शरीर जर समजा मजबूत असेल, चांगलं असेल, ओके असेल. बरोबर मला एक साहेब म्हणाले, अहो तुमचं युट्यूब वरती ऐकलं, पंचावन्न वाटायचं काय त्यात, आणि वय वाढलं म्हणून काय झालं, मी अजून पंचवीशीतच आहे. मन पंचवीशीत आहे ना, मन तरुण राहिलं पाहिजे बस. नाहीतर बरीच लोक म्हणतात ना, आता काय संपला कुठं काय बोनस लाईफ, मरच आहे की तिकडं. बोनस एकदाच मिळतोय आयुष्यात दिवाळीला, बरोबर, वर्षात एकदाच मिळतोय बोनस. मग त्याच्यावर जगायचं आहे का? वर्षभर पगार घेणार नाही का तुम्ही? मालक म्हटला राहू दे तू बोनस तुला पाहिजे ना, फक्त बोनसच घे, वर्षभर पगार देत नाही, चालणार आहे का? पगार बी पाहिजे आणि बोनस बी पाहिजे, दोन्ही पाहिजे असेल तर ते खायासाठी अगोदर शरीर ओके पाहिजे. नाहीतर गोड खात नाही, तिखट खात नाही, आंबट खात नाही, मग जगलाच कशाला? इकडं तर काय बघायलाच नको, आधीच करायचा कंटाळा.
जेवण करायचं कंटाळा आहे ना दांडगा, असू दे तिकडे झुणका भात करू, पिठलं भाकरी करू, पिठलं भात खाऊ, आजच्या दिवस असू दे तिकडे, कंटाळा आलाय म्हणायचं आणि सोडून द्यायचं. बरोबर आहे का नाही? हे खाणं दणदणीत ठेवायचं. आजपासून डाएट बिएट काय करायचं नाही. सकाळी जेवतोय त्याच्यावर संध्याकाळी जेवतोय, दिवसभर काही खात नाही बघा मी, असल्याने जगूच नाही. काय तर हा, सकाळी खातो संध्याकाळी खातो आणि दिवसभर गॅस सोडत हिंडतो टरारा, त्याचं काय? काय काय लोक लोक असे असतात ना, जेवता जेवता वाकडी होतात. बघ आहे ह्याला गेलं की असं वाटतंय ना हे पाकिस्तानला गेलंय का काय कुणास ठाऊक, धडाधड बॉम्बचा आवाज बाहेर पडत. हा? कशाला गेलाय ते राहिलं बाजूला. सकाळी जेवणी संध्याकाळी जेव. आणि अहो मी पाच किलो वजन कमी केलं बरं का मायबाप, हो वजन कमी झालं नाही, तुम्ही कमजोर झाला. कमजोर नाही व्हायचं. दोन गोष्टीनं कधी कमजोर व्हायचं नाही. पहिली गोष्ट मनाने, दुसरी गोष्ट इकडून डोक्यातून. कधी कमजोर व्हायचं नाही. आम्ही आहोत तुमच्या सोबत. काय लागतंय सांगा आयुष्य जगायला? काय लागतंय तुम्हाला? काय वाटतंय लय पैसा लागतोय? लय पैसा असणारी झोपत्यात असं वाटतंय रात्रीचं? एसी लावून गादीवर झोपून सुद्धा तीस वेळा कूस बदलते, इकडे एकदा तिकडे एकदा, आणि पन्नास वेळा जांभे देते. हो झोपच येत नाही हो, म्हणून आमच्यासारखीची गाठ घेतात लोक. आम्ही म्हणतोय तू पैसा आम्हाला दे, तुला झोप लागते बघ. बरोबर आहे ना? तुझी इस्टेट आहे आमच्याकडे दे, तुला बरोबर झोप लागेल. आणि हा पैसा लय बेकार कार्यक्रम आहे, तुम्हाला माहिती आहे का? तुम्हाला तुम्हाला झोप घालवायची आहे का? कोण कितीही असू दे, हे आपल्याला काही त्रास नसतोय, आपण झोपतोय. त्यानं फक्त शंभर रुपयाची नोट दारात ठेवायची नाही, आता घरात गप झोपून दाखवायचं. रात्रभर जागा राहणार, रात्रभर. नेली का, वाऱ्यानं उडून गेली का, काय झालं का, शंभर रुपये मध्ये रात्रभर जागा राहणार. बरोबर आहे का नाही? तर विनंती करतो, निवांत राहा. आजपासून आरोग्याचं कुठलंही टेन्शन घेऊ नका. फक्त थोडंसं ऐका. माझ्याकडून कुठला इलाज घेऊ नका, चालतंय. माझ्याकडून कुठलं काही ऐकू नका, चालतंय. फक्त एक गोष्ट तुमची आहे, हक्काची आहे, ती तुमच्याकडे असायला पाहिजे, ती म्हणजे हिंमत. आणि हिंमत आहे तर किंमत आहे, हिंमत नाही तर किंमत नाही. बरोबर आहे का नाही? हा, हिंमत नसल्यावर काय कोण विचारतंय त्याला? कुत्रं बी भुंकत नाही त्याच्या अंगावर. असं निघाले काय कुत्रं भुंकणार सांगा? बरोबर आहे का नाही? आजपासून हिमतीनं जगायचं आणि किमतीनं जगायचं, हिंमत राखायची, बाकीचं काही गरज लागत नाही. बरेच लोक म्हणतात नाही हो तुम्ही सांगताय खरं काय करू, मला बीपीचा त्रास आहे. रोज गोळ्या घेऊन दोनशे वर्ष जगणार आहेस का तू? विचार जगणार आहे तुम्ही लोक? रोज गोळ्या खाता, कोण दोनशे वर्ष जगलाय सांगा? जाऊ दे, शंभर वर्ष कोण जगलाय सांगा? न गोळ्या खाता न औषधं खाता लोक शंभर वर्ष जगलेले मी सांगतो तुम्हाला, तुम्ही पण बघितले असाल. अजून एक एक खोंड म्हातार चष्मा लावत नाही वाचतंय, आणि इथं शाळेला जाणाऱ्याला चष्मा आहे. बरोबर आहे का नाही? हे कशामुळे व्हायला लागलंय, का व्हायला लागलंय? हे मोबाईल, टीव्ही यानं काही खरंच नाही. आपल्याला वाटतंय मोबाईल, टीव्ही, बघा, विचार करा तुम्ही. मोबाईल बघायला पाहिजे, ऍडव्हान्स मध्ये वागायला पाहिजे, पण किती करायला पाहिजे? औषध पण घेतली पाहिजेत, नको म्हणत नाही, पण किती खाल्लं पाहिजे, काय खाल्लं पाहिजे? सुरुवातीला एक गोळी घ्यायची ती म्हणजे हिमतीची. रोज सकाळी उठायचं, आज काय खाणार नाही म्हणायचे, कुठली औषधं खाणार नाही, काय हो का? तुमचं जन्माला यायच्या अगोदर राजीनामा लिहून घेतलाय, नाहीतर तुम्ही काय वर गेला नसतात, मला वाटतं राजीनामा लिहून घेतला नसता. हा, हे म्हाताऱ्या म्हाताऱ्या तरी मरता मरत नाहीत बघा. हा, पहिल्यांदा सुरुवातीला नुसतं काय म्हणायचं, मुलाचं लग्न बघितलं की मी डोळे मिटायला मोकळी, पोराला पाठीच लागते, तू तेवढं लगीन कर, कुणाची तरी पळवून आण म्हणते, खरं लग्न कर, तुझं लग्न झालं की मी डोळे मिटायला मोकळी. सुनेचं तोंड बघावं आणि म्हातारीनं कार्यक्रम करून घ्यावा का नाही? मरत नाही. ती काय करते, हा आता नातवाचं तोंड बघितल्याशिवाय मरतो काय म्हणते. बरं, नातवाचं तोंड बघितलं म्हातारीनं कार्यक्रम करून घ्यावा का नाही? मग त्याला आजीचं सुख नको का? आजी पाहिजे की नातवाला? जरा तरी मोठं व्हायला पाहिजे, कळस तोपर्यंत मी सांभाळायला पाहिजे त्याला. कळतंय त्याला, सगळं कळायला लागलं. दहावीची परीक्षा दिली, निकाल ऐकून म्हातारीनं कार्यक्रम अटॅक यावा आणि चटदिशी जावं का नाही म्हातारी? मरत नाही बघा. त्याला म्हणते त्याचं लग्न बघितल्याशिवाय आता मरणार नाही. आणि तरी चुकून त्यातनं नंबर लागला तर त्याला बोलली, ती म्हणते इकडे ये, इकडे ये, मी काय जाईत नाही, मी जरी मेलो तरी तुझ्याच पोटाला येणार, म्हणजे तू काय आमची पाठ सोडून जाऊच नकोस, तू मरू नकोस. हे कशासाठी पाहिजे? मोक्ष मिळवायसाठी, मुक्ती मिळवायसाठी काय काय लागतंय? आणि तुम्हाला देव आयतं द्यायला लागलाय तरी तुम्ही घेत नाही. हे सुनेबरोबर पटत नाही म्हणून ही काय करते, भजनाला जाते. बरं, भजन पण हिनं आयुष्यात कधी केलेलं नसतंय, बरोबर आहे का नाही? भजन काही करत नाही. हे कोण आहे रे हा? ए तू पहिला बाजूला होती तू, अजिबात मध्ये तुम्ही येऊ नका जरा प्लीज, अजिबात येऊ नका, कुणी काय करू नका. जरासं जीव तोडून बोलतोय मी, समजून घ्या फक्त. कारण काय बघा, मी आजारी आहे म्हणून तुमच्याकडे आलेलो नाही, बरोबर आहे ना? मला ना परमेश्वराने हे काम दिलेलं आहे आणि जे परमेश्वराने काम दिलंय ते मला प्रामाणिकपणे करायचं आहे बघा, बस, बाकी काही नाही. काय वाटतं ते होऊ दे, मला कोण चांगलं म्हणावं म्हणून मी काम करत नाही, पैसे मिळवायसाठी तर नाहीच नाही, नाहीतर यायचे पैसे घेतले असते. मी येण्या जाण्याचा खर्च माझा मी स्वतः भरतोय, माझ्याबरोबर दहा बारा पंधरा वीस माणसं असतात, मी सगळ्यांचा खर्च माझा मी भरतो, जेवणा खाण्याचा, राहण्याचा, त्यांच्या पगाराचा सगळा खर्च मी भरतोय. माझ्या गाडीला पेट्रोल सुद्धा माझं मीच भरतोय आणि येतोय, कोण असं येणार नाही साहेब, कारण मला परमेश्वर याचा पगार देतोय, मी माणसाकडून पगार घेत नाही. माणसानं दिलेलं कधी पुरत नाही आणि परमेश्वरानं दिलेलं कधी संपत नाही, हे मला चांगलं माहिती आहे.
जे तुम्हाला सांगतोय ना, परमेश्वराने ही बुद्धी दिली आहे मला, परमेश्वरानं, आणि ती तुमच्यापर्यंत वाटायचं माझं कर्तव्य आहे. मला ते काम प्रामाणिकपणे केलं पाहिजे. ही माझी बुद्धी मी पैसे कमवायला का जर वापरली ना तर शंभर टक्के मला सुद्धा बीपी शुगर होणार. मी छप्पन वर्षाचा असताना, फिफ्टी सिक्स एज आहे माझा, आता छप्पन वय चालू आहे, मग या वयात मी असं दिसलो नसतो, अशी माझी तब्येत राहिली नसती. मी कुठेतरी पैसा आहे, बीपी शुगर काय तर खात बसलो असतो ना, काही नाही. अजून चष्मा नाही, गाडी स्वतः चालवतो मी, स्वतः ड्रायव्हिंग करत होतो. महिन्याला नाहीच म्हटलं तर बारा ते पंधरा हजार किलोमीटर मी गाडी चालवतोय स्वतः. तेवढे माझे पळणं असते, तेवढं माझं रनिंग आहे. मी आता रात्री, मला वाटतंय मुंबईमध्ये रात्री माझा कार्यक्रम संपला आणि त्याच्यानंतर मी आलो, पहाटे सहा साडेसहा झाले मला पुण्यात पोहोचायला गर्दीमुळं. आणि सकाळी त्याच्यानंतर थोडा व्यायाम केला, झोपलो, थोडं उठलो, परत व्यायाम केला आणि बारा वाजता मी बाहेर पडलोय, आता इथं पोहोचलो. आता वेळ झाला थोडा पोहोचायला. एवढं गर्दीमुळे सुद्धा वाहनं खूप झालेले आहेत, गर्दी खूप झालेली आहे, रस्ते चांगले झाले म्हणून काय झालं, पण वाहनं पण वाढलीत ना, त्यामुळे खरंच गर्दीमुळे त्रास होतो. तरी स्वतः गाडी चालवत येतो. एवढे काही गरज नाही. मी आता इथनं पुढे बसून खाल्लं तरी मला काय संपणार नाही, कारण माझे बाकीचे व्यवसाय आहेत, मुलं चांगले आहेत, कमवती आहेत. बायकोन तर मला चिठ्ठी बांधूनच गळ्यात सोडलाय, तू हिंड. हा, आता तुमच्यासारखं नाही संशय घ्यायचा आणि काय घ्यायचा. बायको लय भारी आमची, जा म्हणते कुठेही जा, कारण मी एवढं हिंडतोय ना, कोण पटत नाही याला माहिती आहे. माणसाला भेटायला होत नाही, कोण भेटणार याला, आहे का नाही? हे सदानी कदा गाडीत असते, सदानी कदा बॉन्सर बिन्सर सगळे सोबत, कोण मला पटणार आणि काय होणार आहे, त्यामुळे हिंड म्हणते बिंदास्त. हो का, कसं असतंय, भरोसा ठेवा, सगळ्या गोष्टींवरती भरोसा ठेवा. पहिली गोष्ट म्हणजे आत्मविश्वास वाढवा. आत्मविश्वास म्हणजे आपल्या आत्म्यावरचा विश्वास, स्वतःवरचा भरोसा वाढवा, विश्वास वाढवा. हे शरीर कधी कमजोर समजू नका. हे आजार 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 काय सांगा बरं, काय आजार बिजार आहे? किती प्राण्यांच्या किडन्या फेल जातात, किती प्राण्यांचं क्रिएटिन लेवल वाढलंय सांगा, शुगर किती प्राण्यांना आहे, आहे का? मनुष्य प्राणी सोडला तर आहे का कोणाला शुगर, बीपीचा त्रास हाय कोणाला? बोला, एक तरी प्राणी दाखवा मला बीपीची औषधं खातोय. पक्षी दाखवा, कावळा गेलाय, जरा बीपी आज वाढली हो, जरा चेक करावं, हाय का? तुम्हा आम्हाला चेक करायची लय हौस आहे बघा, तपासण्या करून घ्यायच्या. तपासण्या चुकीच्या नाहीत, पण बिनकारणाचं आहे. चला नवीन इथं कोणतर आलंय म्हणून आपलं तपासणी करून घ्यायची, त्या तपासणीत बरोबर शुगर निघते. हा, पटतंय, खरं आहे. जरा फक्त जरा विनय, जरा शांत घ्यायचं. कसं आहे, हे थांबलं तर चालेल विनय, जरासं थांबवा फक्त.
कसं आहे माहिती आहे का, तुम्हाला साधी गोष्ट सांगतो, साधी गोष्ट की आपण जे बिनकारणाचं तपासणी करायला जातो ना, तपासणी करतानाच आपल्या डोक्यात असतंय आयला बीपी शुगर एवढं निघायला नको असं म्हणायचं. तपासणी करायला शंभर टक्के बीपी किंवा शुगर निघतंय. एक काय तर निघालं ना, शुगर झाली, त्याचा अडीचशे रिपोर्ट बघितला की तुमची बीपी पण वाढते. म्हणजे एका बरोबर एक फ्री मिळतंय तुम्हाला, buy one get one free घ्यायचं आणि गप यायचं. हे कशासाठी पाहिजे? तपासण्या काय चुकीच्या नाहीत. कुणाच्या शरीरात किती घटक आहेत, काय आहेत, ते स्वतःच्या शरीरात काय आहे ते बघायचं आपल्याला पूर्ण अधिकार आहे. तुम्ही तपासणी करा, पण ते डोक्यात ठेवू नका. अडीचशे शुगर आहे खरं लक्षणं काहीच नाही. अडीचशे शुगर आहे खरं लक्षण मात्र काहीच नाही. मग आपण काय औषध खायला पाहिजे का? एखादी गोष्ट आपल्याला त्रास देत असेल तर आपण त्याचा विचार करायला पाहिजे. ती त्रासच देत नाही. प्रत्येकाच्या शरीराची कपॅसिटी वेगवेगळी आहे. हाताची पाच बोटं सारखी आहेत का? आहेत का? एकेकाला ऐंशी एकशे वीस बरोबर शुगर तेवढीच असते, पण त्याला त्रास चालू होतोय कारण त्याला ती कपॅसिटी त्याची कमी झालेली असते. प्रत्येक गोष्ट समजून घेण्यावरती फार डिपेंड राहते बरं का. आपण अवलंबून कशावर असतो? आपण समजून घेण्यावरती. परवा एक जण माझ्याकडे आलं होतं पुण्यात, त्याची एकशे साठ बीपी होती, दोन दोन गोळ्या खाऊन पण कमी येणार. मग ते डॉक्टर म्हणले की जरा तपासणी अजून पुढच्या करायला पाहिजे, तुम्हाला हे करायला पाहिजे, ते करायला पाहिजे, नाही झालं तर मग शेवटी तुमचं ऑपरेशन करायला पाहिजे. ऑपरेशन म्हणल्यावर ते माझ्याकडे आलं, कारण माझ्या तर विदाऊट ऑपरेशन सगळं टकाटक होतंय, ऑपरेशन बिपरेशन करायची गरज लागत नाही. कारण मी तुमचं शरीर तुम्ही एकदा सुद्धा आतून बघितलं नसेल, मी लाख वेळा बघितलं सगळ्यांचं. तीच स्ट्रक्चर आहे. शंभर वर्ष जगणाऱ्याचं पण स्ट्रक्चर तेच आहे आतून, तेवढ्याच नसा आहे. शंभर वर्ष जगणाऱ्याला काय त्र्याहत्तर हजार नाड्या नाही आहेत, बहात्तर हजारच नाड्या आहेत. आणि पंचवीशीत मरणाऱ्याला पण बहात्तर हजारच नाड्या आहेत. फक्त फरक कशात आहे? विचारांमध्ये. विचारांमध्ये आपल्या विचारांमध्ये फरक झाला ना, ज्याला भीती जास्त आहे ना त्याला बीपी जास्त आहे, आणि ज्याला भीती नाही ना त्याला बीपी नाही. भीती आणि बीपी एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत, लक्षात घ्या. भीती वाढली की बीपी वाढला, आणि बीपी वाढला की भीती वाढली, या लक्षात ठेवायचं. म्हणून भिवू नका आजपासून, काय गरज लागत नाही भ्यायची. मोदी साहेबांचा वशिला लावला तरी सुद्धा तुम्ही वेळेच्या अगोदर जाणार नाही, आणि वेळ आल्यानंतर माझ्या बापाचा वशिला लावला तरी तुम्ही थांबणार नाही. मी थांबू शकणार नाही तर, बरोबर आहे ना? त्यामुळे कशाला विचार करायचा या गोष्टीचा? मला मरायचं नाही, मला काय झालं तर काय, तू मरच मग. ह्या विचारानं तू जाणार डिप्रेशन मध्ये, बायका पोरं परेशान, हे असं का करतात? ह्यातनं तुम्हाला बीपीचा त्रास, शुगरचा त्रास चालू होतोय. काही घाबरू नका बरं का आजारांना कुठल्या, काय घाबरायचं नाही. निसर्गानं सगळं तुमच्याकडे दिलंय, आम्ही तुमच्या सोबत आहे म्हणजे आमचं येऊन खाईत बसायचं नाही तिथं.
नाहीतर ते गावाचं बंद करायचं आणि आमचं चालू करायचं. मग तुम्ही का घराने आम्ही बांधतो बंगलं, बरोबर आहे का नाही? असलं काय प्रकार करायचं नाही. निसर्गानं भरभरून दिलंय ते घ्या. सहज आणि साध्या सोप्या भाषेत आपल्याला आपला आयुर्वेद आपल्या भारत देशातल्या लोकांनी, आपल्या ऋषीमुनींनी सांगितलंय, साधू संतांनी बऱ्यापैकी सांगितलेलं आहे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी, बरोबर आहे का नाही? वृक्षवल्ली आम्हा सोयरे कुणी सांगितलं? तुकाराम महाराज म्हटलेत ना, साधू संतांना कळालं. जाऊ दे, आत्ता आपण आत्ताच्या जगात बघितलं तर इतर प्राण्यांना पक्ष्यांना माहिती आहे की पोटात दुखायला लागलं तर मांजर सुद्धा जाऊन दुर्वा खाते. तुम्ही आम्ही कधी केले का पोटात दुखायला असला प्रयोग किंवा प्रयत्न केला कधी? तुम्हाला गोळी दिसती पहिली पुढ्यात, बरोबर आहे ना? पहिलं काय दिसतंय? गोळी दिसते. त्याच्यापेक्षा दुर्वा दिसल्या पाहिजे. आणि मग तुम्ही विचार करा की तुम्हाला काय कसं आयुष्य जगायचं आहे. ते एक मोबाईलवाले दादा ऐका ना, रोज मोबाईलवरती बघताय, आज प्रत्यक्षात ऐका जरासं प्लीज.